हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि रंग आहे राखाडी. सुंदर अशी देवीला मी साडी घातलेली राखाडी कलरची, छान नटवलेलं, पूजा झालेली, तुळशीची माळ वगैरे घातलेली. खूप सुंदर असा घट उगवलाय छान असा. तर सगळं आवरून ना आम्ही जाणार होतो महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. तर मी सगळं घरची पूजा वगैरे आवरली, देवाला नैवेद्य वगैरे ठेवला आणि मी सगळ्यांना घेऊन ना महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये गेले. खूप सुंदर असं महालक्ष्मीचं मंदिर आहे, खूप जवळ आहे घरापासून. असं कोल्हापूरच्या लक्ष्मीसारखंच नवीनच झालं आहे, दोन तीन वर्ष झालं आणि खूप भाविक येतात त्या मंदिरामध्ये. तर तुम्ही पाहतालच व्हिडिओमध्ये, खूप सुंदर असं त्या मंदिरामध्ये सजावट वगैरे करतात. ह्यावेळेस इतकं सुंदर केले ना, खूप सुंदर अशी सजावट केली आहे त्या मंदिरामध्ये. तर त्या देवीची मला ओटी भरायची होती. तर दरवर्षी मी जात असते, तर ह्या वर्षी पण मी गेली. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतालच, खूप सुंदर असं तिथलं वातावरण छान असं, असं वाटतच नाही की ते ना आमच्या शेजारी इतकं छान प्रसन्न वातावरणामध्ये ना अंबाबाईची मंदिर आहे. नवीनच झालं आहे, खूप सुंदर असं केलं आहे. असं आत्ता सध्या हिरवंगार पावसाचं वातावरण, त्या पावसाच्या वातावरणामध्ये सगळीकडे हिरवं हिरवं, तर खूप छान वाटत होतं. सकाळी साडेदहा अकराच्या दरम्यानच मी गेलेली. चला म्हटलं आता उपवास आहे तर ना कुरकुमच्या आईला पण जात असते. तर आधी ना ह्या ह्याच्या आधी पण दोनदा मी ह्या देवीला गेलेली. चला म्हटलं ना मुलांना सुट्टी आहे, सॅटरडे होता, तर मग मी त्यांना दोघांना घेऊन गेली होती त्या देवीला. तर खूप जवळ आहे घरापासून, एक तीन ते चार किलोमीटरच अंतरावरती ही देवी आहे. तर स्कूटीवरतीच गेलेली मी. तर तिथं गेल्यानंतर तुम्ही पाहतालच मंदिर कसं आहे, एकदम कोल्हापूरमध्ये कसं कोल्हापूरच्या देवीचं मंदिर आहे तसंच हे मंदिर आहे. इतके इतके लोक येतात ना भाविक असे त्या मंदिरामध्ये. दुपारच्या टायमिंगला तर खूप, आणि संध्याकाळच्या आरतीलासुद्धा खूप असे भाविक असतात. हे पहा, खूप सुंदर असं मंदिर आहे. आम्ही मंदिरामध्ये पोचलेलो. तर त्याचं म्हणजे मंदिरामध्ये जायच्या आधीच इतकं सुंदर असं मांडव वगैरे बांधला आहे. एंट्री पण खूप छान आहे. श्री महाल श्री अंबाबाई मंदिर म्हणून त्या मंदिरावरती नाव आहे. खूप छान मंदिर आहे ही आणि खूप लोक येत असतात, खूप प्रसिद्ध वाटतं. आणि
राम नाही असा दीन अज्ञान मी दास तुझा, समर्था जनी घेतला भार माझा. रघुनायका जन्म जन्मांतरीचा, अहंभाव छेदून टाके दिनाचा. रघुनायका दीन हाती धरावे, अहंभाव छेदोनिया उद्धरावे. किती भार घालू रघुनायकाला, मज कारणे क्षीण होई रावे.
डोकं टेकव.
तुझी काण तुझे गुण गाता मनासी राहावे. उठो आवडी भक्ती पंथेची जाता, रघुनायका मागणे हेची आता. मनी वासना भक्ती तुझी करावी, कृपाळूपणे राघ कारणी देह माझा पडावा. उपेक्षी गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. नको द्रव्यदारा नको येर झाडा नको मानसी ज्ञान गर्वे पुगारा सगुणी मज लाविले भक्तिपंथा रघुनायका मागणे हेची आता. भवे व्यापलो प्रिय नायका वा बोलता चालता येना कार्यभाग कळेचिना बहुत पीडिलो पीडिलो लोके बुद्धी दे रघुनायका.
देवीची ओटी भरली, खणनाळाने साडी, नारळ सगळं मी घरनं साहित्य नेलेलं, ओटीचं साहित्य.
तुझा मी टोणपा झालो कष्टलो बहुतांपरी सौख्य ते पाळता नाही बुद्धी दे रघुनायका.
तर ना देवीची छान अशी ओटी भरली. आणि मी दरवर्षीच या देवीची ओटी भरत असते. आणि मंदिरामध्ये पण एका साईडला ना ब्राह्मणांचं ना चालू होतं मंत्र वगैरे, अभिषेक वगैरे.
नीटके लिहिता येना वाचिता चुकलो सदा अर्थ तो सांगता येना बुद्धी दे रघुनायका.
तर खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि दरवर्षी मी ना असं पावशेर तेल तेल नेतच असते आणि सगळं तिथं ठेवलेलंच असतं आणि छान वाटतं असं नऊ दिवसामध्ये नेलेलं.
प्रसंग वेळ तर्केना सुचेना बेग सूचना मैत्रकी राखता येना बुद्धी दे रघुनायका. संसारी श्लाघ्यता नाही सर्व ही लोक हसती विसरून पडतो कोटी बुद्धी दे रघुनायका.
तर नऊ दिवस काही मला जास्त जाता येत नाही, मी ना नऊ दिवसात दोनदा तीनदा तर जातच असते. तर मी असं गेल्या पहिल्यांदा जेव्हा मी पहिल्यांदा जाईल तेव्हा ना देवीची ओटी भरण्यासाठी नेतच असते.
चित्तदृष्टी तो होता ते ताळतंत्र कळेचिना आळस लागला पाठी बुद्धी दे रघुनायका.
तर ह्या मंदिरात ना आमच्याकडनं तर चालतच सगळ्या बायका येत असतात, पण ना मला काही जास्त म्हणजे चालत येता येत नाही बारक्या पोरं असल्यामुळं.
कळेना स्फूर्ती होईना आपदा लागली बहु प्रत्यक्षी पोट सोडिना बुद्धी दे राय रघुनायका.
पण मी आज गेलेले सगळं घेऊन जात असते.
संसार नेटका नाही उद्वेग वाटतो जीवी पर उदंड ऐकली कीर्ती पतित पावन प्रभू मी एक अनंत निर्बुद्धी बुद्धी दे रघुनायका.
जाताना मी देवीला साडी नेलेली, ओटीचं साहित्य नेलेलं, छान असं देवीची ओटी भरली. खूप छान वाटलं मंदिरामध्ये, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि एकदम प्रसन्न आणि हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे.
आशा हे लागली मोठी दयाळुवा दया करी अणिक नाविके काही बुद्धी दे रघुनायका.
खूप छान वाटतं आणि इतके छान नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या असे कार्यक्रम असतात, कन्यापूजन वगैरे असतं ते संध्याकाळच्या टायमिंगला आरती वगैरे असते.
रामदास म्हणे माझा संसार तुझ लागला संशय वाटतो कोटी बुद्धी दे रघुनायका.
पण कसं आहे दुपारच्या टायमिंगला ओटी वगैरे भरायचं म्हटलं ना तर वेळ असतो, म्हणून मग संध्याकाळी खूप गर्दी असते. मग मी ना आम्ही दुपारच्या टायमिंगला खूप असे ज्यांना ज्यांना असे अभिषेक वगैरे करायचे असतात ना ते असे दुपारच्या टायमिंगला येत असतात. तर खूप छान वाटलं. आणि ना त्या टायमिंगला आम्ही दुपारच्या गेलेलो ना तर तिथं अजून सजावटीचंच काम चाललेलं त्या मंदिरात ना. तर दररोज वेगवेगळ्या प्रकारची सजावट करतात, कधी हत्तीवरती देवी बसवतात, तर आज ना सिंहावरती देवी बसवलेली, कधी मोरावरती बसवतात. इतकं सुंदर सुंदर असं
आता पैसे टाकायचे होते.
हा थांब मम्मा, पैसे टाकताना तू हे कर.
ये चल, बघ इथं टाक. थांबा, हे पिशवी द्या.
दुःखान मनासी सर्वोत्तमा कै मज भेट देसी तुझिया वियोगे बहुवेदना रे विवेक नाही आम्हा दिनारे पडिला समंदू या दुर्जनासी सर्वोत्तमा कै मज भेट देसी संसार चिंता मज वाटते रे.
ह्याच्यात टाक. मी टाकू? ह्यात टाकायचं असं. ह्या मोठ्या ह्याच्यात टाक. आता बाप्पा कर.
दिनाहून मी दीन नाना विकारी व्हावे जनी भक्ती नाही मनी भाव नाही मला युक्ती ना बुद्धी काहीच नाही.
रंगाच्या नऊ साड्या घालून मंदिरामध्ये नऊ कोपऱ्यामध्ये नऊ अशा देवी बसवलेल्या खूप खूप क्यूट दिसत होत्या. अशा प्रत्येक वेगवेगळ्या रूपामध्ये त्या देवी बसवलेल्या खूप छान वाटत होतं.
पाळूपणे राज्य रंकासी द्यावे समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे.
तर प्रत्येक कोपऱ्यात ना जेवढे नऊ रंग आहेत ना त्या नऊ रंगाच्या नऊ साड्या घालून देवीच्या अशा वेगवेगळ्या धनलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी अशा वेगवेगळ्या लक्ष्मी बसवलेल्या, गजलक्ष्मी अशा छान म्हणजे सगळ्या सजावट करून बसवल्या होत्या.
बहु अन्याय कोट्यानुकोटी रघुनायके घातले सर्व पोटी. किती काय गुणांसी व्याठवावे समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे.
एकीकडे अभिषेक चालला होता. तर खूप सुंदर असं मंदिर सजवलं होतं.
समर्थे दिले.
सौख्य नाना परीचे सदा सर्वदा जाणसी अंतरी पाळले तू कृपाळू स्वभावे समर्था तुझे काय उक्ती दीनानाथ हे बीज श्वासात केले म्हणे दास बंदासे उच्चरिले सुखे सांडणे या देहाचे करावे समर्था तुझे काय उक्ती व्हावे अनाथ मी हीन दीन दरिद्री भजन युक्ती असेना बुद्धी असेना शांती वसेना तुझी राम दयाळा ऐसा मी भवरोगी.
बाप्पा करती. हा बाळ आहे बाळ. हळूच चला हळूच. आराध्या छान केलं इकडं मांडव बघ किती सुंदर केलं.
रामा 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 रघुनंदना रामा रघुनंदना रामा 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 कुलभूषणा रामा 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 जानकी पते रामा जानकी पते रामा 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 विमल रामा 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 दीनवत्सला रामा भक्तवत्सला रामदास गम्य लीला रामा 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 हो प्रभु राम भक्तिवंते चिंतीत जावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता शुका सारिखे ज्याचे वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी रघुवीर समर्थ.
पाय पडली का? चला चला. छान सजवलं. समर्थ. पल्लवी इतकी खेळत होती ना, मंदिराला अशी वेडी घालत होती. तर आम्ही एकदम प्रदर्शना मारून एका जागेवरती बसलेलो. कसं मंदिरामध्ये गेल्यानंतर पूजा वगैरे करून थोडंसं पाच दहा मिनटं बसल्यानंतर छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. तर आराध्या सॉरी पल्लवीला पण खूप छान वाटलेलं.
थांब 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 थांब
सगळं दर्शन वगैरे झालं, बसलो आणि परत मग आम्ही बाहेर आलो. तर बाहेर पण इतकं सुंदर असं सजवलं आहे ना, तर सगळ्यांना आल्यानंतर फोटो वगैरे काढण्यासाठी पण खूप छान असे पॉईंट तयार केलेत. एका साईडला ना कुठल्या दिवशी कुठला कार्यक्रम आहे ते सुद्धा एका साईडला असं चार्ट वगैरे लावला आहे. खूप छान असं दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी ना खूप छान सजावट
थांब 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 थांब.
प्रियं शङ्करं
केलेली. तसं दरवर्षीच खूप सुंदर अशी सजावट करतात,
महालक्ष्मीचं मंदिर आहे,
सर्वदा
पण ह्या साईडला हे
खूप छान आहे, सुंदर.
भजामि प्रचंडं
पा ना असे फोटो काढण्यासाठी खूप छान
यामध्ये आहे.
प्रकष्टं प्रगल्.
असं छान केलेलं मंदिराच्या बाहेर. तर आम्ही देवा म्हणजे देवीबरोबर फोटो काढल्या, विहानचे, माझे, आराध्याचे, आजीचे. मग आम्ही छान फोटो काढून असं निघालो. तर बाहेर येऊन पण आम्ही सुंदर असे फोटो काढले.
पल्लवीला तर तिथनं निघावंसंच वाटत नव्हतं, इतकं छान वातावरण होतं. कसं एका साईडला गार्डन वगैरे ना, पण कसं आहे, खूप वेळ झाला आम्ही बसलो होतो तिथं, छान वाटलं. आणि तिथं कसं आहे, एक वर एक वर एक वर ना कंटिन्यू माणसं चालू असतात. हे मंदिराच्या बाहेरचा परिसर पण खूप छान आहे. तर खूप लोक येत असतात या अंबाबाई मंदिरामध्ये आणि खूप प्रसन्न आणि सगळ्यांना पावणारी ही अंबाबाई देवी आहे. छान वाटलं देवीच्या मंदिरात आल्यानंतर, कोल्हापूरला आल्यासारखंच वाटलं. आणि सगळं देवाचं दर्शन वगैरे झालं, बसलोत आणि मग आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तर छान वाटलं देवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.